Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांच्या प्रचार दौऱ्याला अंतुर्ली येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रचार रॅलीची सुरुवात बजरंग चौकातून झाली आणि ती तुटेवाडा, दानीवाडा, कुंभारवाडा, बसस्टँड अशा भागांमधून पुढे सरकली. बसस्टँडजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्तंभाला पुष्पहार अर्पण करून रॅली पुढे छत्रपती संभाजी महाराज चौकात पोहोचली. तेथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रचार रॅली गुजरवाडा, श्रीराम मंदिर, पाटीलवाडा आणि अंतुर्ली येथील प्रत्येक वाडामधून फिरली. यावेळी गावातील महिलांनी रोहिणी खडसे यांचे औक्षण केले. तसेच रोहिणी खडसे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. या प्रसंगी बोदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर तराळ, मावताचे अध्यक्ष विनोद तराळ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एस ए भोईसर, तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, अंतुर्ली ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच गणेश तराळ तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.